अखिल भारतीय लाड सामाजिक संस्था व संशोधन संस्था सोलापूर यांच्या वतीने लाड समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्या समाज बांधवांचा सत्कार समारंभ कन्ना चौक येथील आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स. स. बाळासाहेब महाराज, मठाधिपती नंदेश्वर हे होते, तर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या हस्ते समाजातील विद्यार्थ्यांचा आणि उल्लेखनीय कामगिरी केलेल्या समाजवंतांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर किरण देशमुख, बाळकृष्ण महाराज यांनी समाजातील विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन मार्गदर्शन केले. यावेळी व्यासपीठावर समाजाचे अध्यक्ष बाळकृष्ण लाड, बीड विभाग अध्यक्ष एकनाथ लाड, पुणे विभाग अध्यक्ष रवी लाड, महिला अध्यक्ष जया मधुरे, दक्षिण सोलापूर अध्यक्ष गोवर्धन लाड, सचिन लाड यांची उपस्थिती होती. यावेळी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा तसेच BR न्यूजचे प्रतिनिधी दिनेश तावसकर यांचाही सत्कार करण्यात आला. गेले 10 ते 12 वर्षांपासून हा उपक्रम राबवला जातो. यामध्ये समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अमित लाड, किरण सगेल, रोहित लाड, सिद्धाराम झेडेकर, अमित बेदरकर, दिनेश तावसकर, राजन लाड, गजेंद्र लाड, श्रीधर सगेल, मानतेज झेंडेकर आदींसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.